काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, बेलधडी गाव लहानसे खेडे खरे, पण तेच आज पुण्यक्षेत्र बनले आहे. पूर्वी तेथील लोकांना अभंग म्हणण्याची वा भजन करण्याची बिलकुल सवय नव्हती. ब्रह्मानंद गुरूंच्या कृपेने याची गोडी त्यांना लागली. ब्रह्मानंद गुरूंनी घालून दिलेली पद्धती रामदासी पद्धती होती, पण त्यातील अभंग, पदे, स्तोत्रे ही महाराष्ट्र भाषेत असल्याने भाविकांना म्हणण्यास अडचण भासू लागली. म्हणून त्यांनी ब्रह्मानंद गुरूंना त्या तऱ्हेच्या उपासना पद्धतीचे एक पुस्तक छापविण्याचा आग्रह सुरू केला. ब्रह्मानंद गुरूंनीही असा विचार केला की खरोखर जर पुस्तक छापविले तर त्याच्या साहाय्याने श्री समर्थ संप्रदायाचा तसेच श्री रामरायाच्या भक्तिमार्गाचा लोकांमध्ये व्यवस्थित प्रसार होईल, त्याप्रमाणे त्यांच्या हातून आचरण घडू लागेल. साहजिकच सन्मार्ग प्रवृत्तीकडे ते झुकतील. एवढ्यासाठीच त्यांनी पुस्तक छापविण्यास आपली संमती दिली व देवस्थानाशी संबंधित अशा सर्व नियमांसह श्री रामसंस्थान बेलधडी भजनी पद्धती या नावाचे एक पुस्तक छापवून घेतले. ब्रह्मानंद गुरूंनी छापवून तयार केलेले पुस्तक मुळातून वाचणे व आचरणात आणणे केव्हाही श्रेयस्कर. तथापि त्यातील मुख्य मुख्य महत्त्वाच्या भागांचे दिग्दर्शन करणे अप्रासंगिक होणार नाही. श्री ब्रह्मानंद गुरूंनी घालून दिलेले नियम सर्वसामान्यपणे सर्वांनाच उपयुक्त आहेत. साधक मुमुक्षूंच्या दृष्टीने तर ते श्रेष्ठतम ठरतील यात शंका नाही. श्री समर्थ भक्तांनी पहाटे 3 वाजता उठावे, मुखमार्जन करून इष्टदेवतेची मानसपूजा करावी. श्री गणेश, श्रीराम, श्री मारुती, श्री शंकर, श्री समर्थ रामदास, श्री सद्गुरू यांचे स्मरण करावे व एक तासभर कोणाशीही न बोलता श्रीराम श्रीराम असे एकचित्ताने म्हणत बसावे. त्यानंतर बहिर्दिशेस जाऊन यावे. स्वच्छ हातपाय धुवून श्रीराम असे तोंडाने म्हणत स्नान करावे व देवळात जावे. तोपर्यंत काहींनी मानसपूजा संपवून देवळात थोडेसे पाणी शिंपडून ते झाडावे. नंतर ते सारवून रांगोळी घालावी.
इतकी सिद्धता झाल्यावर देव झोपलेल्या मंदिराच्या दरवाजाजवळ येऊन सर्वांनी उभ्याने उठी उठी बा रघुनाथा ही भूपाळी सुस्वर कंठाने म्हणावी. देवाचे शयनघर स्वतंत्र असल्यास त्या दरवाजासमोर ही भूपाळी म्हटली पाहिजे. त्यानंतर शेजघराचा दरवाजा उघडून सर्वांनी श्रीरामरायाचे दर्शन घेऊन साष्टांग नमस्कार घालावा. नंतर गाभाऱ्याचा दरवाजा उघडून देवास देवालयात न्यावे. त्यानंतर राम सर्वांगी सावळा हा अभंग म्हणून स्तोत्रपाठ म्हणावा. हा विधी उरकेपर्यंत पुजारी देवांची यथासांग पूजा उरकून नैवेद्य दाखवून मंगलारती करतील व तुपात भिजविलेले काकडे सर्वांना देतील. मग सर्वांनी श्रीरामरायाची काकड आरती करावी. श्रीरामचंद्राची काकड आरती केल्याने महापुण्य लागते, म्हणून ती कोणीही चुकवू नये. काकड आरती झाल्यावर श्रीराम श्रीराम म्हणत देवास 11 प्रदक्षिणा घालून साष्टांग नमस्कार घालावा व तीर्थप्रसाद घेऊन जावे. त्यानंतर स्नान न झालेल्यांनी स्नानसंध्या करून देवालयात जावे. देवाची पूजा करून प्रदक्षिणा नमस्कार घालून श्रीमद्भगवद्गीता, श्री विष्णू सहस्त्रनाम, अध्यात्म रामायण, रामसहस्त्रनाम, रामगीता, रामहृदय वगैरेंचे यथाशक्ती पारायण करावे. नंतर उपदिष्ट जप असेल तर 5000 जप करावा. उपदिष्ट जप नसेल तर श्रीराम श्रीराम असा 5000 जप करावा. त्यानंतर थोडा उपहार घ्यावा व नंतर मुखाने राम राम म्हणत प्रपंचातील कामे 12 वाजेपर्यंत करावी. त्यानंतर श्रीरामाची माध्यान्ह पूजा करावी. नैवेद्य दाखवून आरती करावी. आरती करताना श्री गणेश, श्रीराम, श्री शंकर, श्री गोपालकृष्ण, श्री मारुती, श्री रामदास, श्री सद्गुरू अशा क्रमाने आरत्या म्हणून तीर्थ घ्यावे. त्यानंतर घरी आलेल्या अतिथी अभ्यागत यांच्या समवेत मुखाने राम राम म्हणत भोजन करावे. भोजनोत्तर वामकुक्षी करण्यापूर्वी तांबूल भक्षण करावा. तेव्हासुद्धा मुखाने राम राम म्हणतच असावे. त्यानंतर पुन्हा 3 तासापर्यंत प्रपंचातील कामे करावी. मुखाने रामनाम चालूच ठेवावे. लोकांशी बोलत असताना देखील रामनामाचे विस्मरण होऊ देऊ नये. त्यानंतर पुराण श्रवण करावे किंवा ग्रंथावलोकन करावे किंवा परमार्थाचा विचार करावा. हे करत असताना देखील मुखाने राम राम म्हणतच असावे. सायंकाळी देवालयात जाऊन यथाशक्ती सर्व देवांचे दर्शन घ्यावे. असो. साधक हो, श्रीरामरायाच्या भक्तिमार्गाचा लोकांमध्ये व्यवस्थित प्रसार होण्यासाठी परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी श्रीराम संस्थान बेलधडी भजनी पद्धती या नावाचे एक पुस्तक छापवून घेतले. त्यातील आणखी काही नियम आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.